नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyserचं ॲप डाउनलोड करा. शुक्रवारी उत्तर प्रदेशमधल्या बरेली इथे ज्या पद्धतीनं जमावानं पोलिसांवरती दगडफेक केली, गोळीबार केला, जमावानं केला, पोलिसांनी केला असं म्हणत नाहीये मी, आणि त्याच्यामध्ये दहा बारा जण गंभीररित्या जखमी झालेले आहेत. आत्ता प्रत्यक्ष हा व्हिडिओ तुमच्यासमोर येईल तेव्हा त्या सगळ्यातून अजून काय काय बाहेर आलं असेल ते मला माहिती नाही. या प्रकाराचा आम्ही सगळ्यात पहिल्यांदा अतिशय कडक शब्दामध्ये निषेध करतो. उत्तर प्रदेश सरकारने त्याच्याविरुद्ध प्रत्यक्षात कारवाई सुरू केलेलीच आहे आणि पुढेही ती जात राहील. प्रकार असा घडला की तौकीर रजा, मौलाना तौकीर रजा म्हणून जे जे चार्ज शीटर आहेत त्यांच्यावरती यापूर्वी पण गुन्हे दाखल झाले. त्यांनी अडीच वाजता त्या नमाजसाठी फार मोठं आव्हान केलं होतं, फार मोठा जमाव जमा झाला होता. प्रत्यक्ष नमाज अदा झाली, त्याच्यानंतर लोक बाहेर पडले, तोपर्यंत काही झालं नाही. बाहेर पडल्याच्या नंतर मग लोकांनी पोलिसांवरती, तिथे जे पोलीस ज्या म्हणजे जमाव मोठा झाला म्हणून पोलीस बंदोबस्त लावला होता आणि त्या पोलिसांवर दगडफेक केली, अक्षरशः गोळीबार केला आणि नंतर मग पोलिसांनी लाठी मारला, लाठी हल्ला केला. कोणी असं सांगतं की एखादा जमाव जेव्हा चिडतो तेव्हा तो उचलून दगड फेकतो, आपण तेही एक वेळ तर्कासाठी मान्य करू. केव्हा प्रत्यक्ष लोक हातात चिडलेले हातात दगड घेतला आणि मारले. लोक येतात, शांतपणे नमाज अदा करतात मशिदीमध्ये जाऊन, त्याच्यानंतर बाहेर पडतात आणि मग बाहेरच्या पोलिसांवरती हल्ला करतात. हे काही उत्स्फूर्तपणे असू शकत नाही. तुम्हाला जर धार्मिक स्थळांना जायचं आहे त्या ठिकाणी तुमच्या हातामध्ये दगडं कुठून आले? तुमच्या हातामध्ये म्हणजे बंदुका कशा आल्या? हा जो प्रकार आहे तो जास्त गंभीर आहे आणि हे नेमकं शुक्रवारीच घडलेलं आहे. काश्मीरमधले जे निर्वासित पंडित आहेत त्याच्यापैकी सुशील पंडित जे नेहमी विविध चॅनलवरती येऊन माहिती देतात, त्यांनी हा मुद्दा उपस्थित केलेला आहे की नेमकं शुक्रवारच्या म्हणजे जुम्मे की नमाज त्याच वेळेस हे भडकवलं जातं आणि तिथून बाहेर पडून जसं काही तिथून ऊर्जा मिळाली असं करून हे बाहेर पडून दंगे कसे होतात? नेमकं हे शुक्र शुक्रवारीच काही होणार नाही, शुक्रवारचा दिवस पवित्र आहे असं म्हणताना प्रत्यक्ष पाकिस्तानमध्ये सुद्धा प्र शुक्रवारच्या नमाजाच्या वेळेस हल्ले झालेले आहे. दमादम मस्त कलंदर हा जो दर्गा आहे त्या दर्ग्यामध्ये प्रत्यक्षामध्ये शुक्रवारी हे संध्याकाळी हे जे सगळं सूफी संगीत चालू होतं, सिंधी भजन चालू होतं शहबाज कलंदरच्या दर्ग्यामध्ये, त्या ठिकाणी शुक्रवारी हल्ला झालेला, ऐंशी लोकांचा मृत्यू झालेला आहे, तेही मुसलमानच होते.
म्हणजे हे जे अतिरेकी आहेत ते धर्माचाच वापर करतात हा आमचा आरोप आहे. मग त्याच्यामध्ये बळी पडणारे पाकिस्तानमध्ये मुसलमान असो किंवा या ठिकाणी भारतीय संघराज्याचे पोलीस असो ज्यांना वर तुम्ही हल्ला केलेला आहे. त्याच्यामुळे हे जे बाकीचे शहाणपण शिकवतात ना की शुक्रवार आहे, म इस्लामसाठी पवित्र दिवस आहे आणि त्या दिवशी कसं होईल, नेमकं त्या दिवशीच झालेलं आहे. Mumbai च्या बॉम्बस्फोटाचा जो भंकसपणा शरद पवार जे सांगतात ते लक्षात घ्या आणि त्याच्यानंतर मालेगाव बॉम्बस्फोटसुद्धा शुक्रवारीच कसं होऊ शकेल आणि तो हिंदूंनीच कसं केलं असण्याची शक्यता आहे आणि भगवा दहशतवाद हे सगळे पसरणारे ना, हे सगळं नॅरेटिव्ह चेक करा जे प्रत्यक्ष आत्ता बरेलीला घडलेल्या घटनेला लागू पण करतो. बाराच्या ऐवजी तेरा बॉम्बस्फोट म्हणणं शरद पवारांचं वाक्य, त्याच्यानंतर मालेगावचा बॉम्बस्फोट आणि त्याच्यानंतर ही घटना, हे सगळं शुक्रवारचं आहे. शुक्रवारी तुम्ही असं कसं होऊ शकेल असं म्हणत असताना प्रत्यक्ष शुक्रवारी हे घडलेलं आहे. जर लोक चिडलेले होते उत्स्फूर्तपणे लोकांनी कुठे दगडफेक केली हे मी सुद्धा म्हणजे त्याच्यावरती पोलीस कारवाई होईल, ॲक्शन होईल, ती गोष्ट वेगळी, पण समजू शकतो उत्स्फूर्तपणे राग काय ते. हा उत्स्फूर्त राग नाहीये, हे प्लॅन्ड थंड डोक्याने केलेली कृती म्हणून जास्त घातक आहे. लोक संतापले, लोक रस्त्यावर आले हे पण आपण एक वेळ समजू शकतो लोकशाहीमध्ये, पण लोक रस्त्यावर आलेले नाहीत, लोकांना रस्त्यावर आणलेलं आहे. लोक भडकलेले नाहीयेत, लोकांना भडकवून दिल्या गेलेलं आहे. तौकीर रजा सारख्या मौलानांवरती जे आधीच आरोप होते, जे संशयित सुद्धा आहेत, या सगळ्यांनी ज्या पद्धतीचं हे सगळं भडकपणा केलं आणि त्याहीपेक्षा अजून त्याचा पुढचा पुरावा मिळतो. मी तुम्हाला आताही आवाहन करतो, हा व्हिडिओ तुमच्या समोर आल्याच्या नंतर तुम्ही त्यावेळेसचे म्हणजे दोन दिवसापूर्वीचे संध्याकाळच्या विशिष्ट चर्चेचे व्हिडिओ पहा. त्याचं समर्थन करणारे हे बदमाश देशद्रोही सगळे लिब्रांडू आहेत ना, ते कशा पद्धतीचं भाषा करतायत ते आमचा आक्षेप तिथं आहे. त्यांच्या भाषेवरून लोक चिडले होते आणि हे करतो, पण हे चुकूनही असं म्हणायला तयार नाहीयेत की ज्या लोकांनी पोलिसांवरती दगडफेक केली, पोलिसांवरती हल्ले केले ते निषेधार्ह म्हणून. बाकीचं सगळं गुळगुळीत भाषा बोलतायत. पुन्हा कायदा आणि सुव्यवस्था कशी खराब झालेली आहे, उत्तर प्रदेशच्या मुख्यमंत्र्यांनी कसा राजीनामा द्यावा, गृहमंत्र्यांनी कसा द्यावा आणि पंतप्रधानांनी कसा द्यावा, हे सगळं बोलत असताना अगदी आताच त्या लेह लडाखमध्ये ज्या पद्धतीचं सगळं वातावरण तयार केलं गेलं, मणिपूर तर सीमेवरचं राज्य कितीतरी दिवस पेटतं ठेवलं गेलेलं होतं, पश्चिम बंगालसारखं सी सीमेवरचं राज्य आहे. यापूर्वी बंगालमध्ये ह्याच्यामध्ये पंजाबमध्ये पंतप्रधानांचा जो ताफा निघालेला होता तो पुलावरती अडवण्याची कशी योजना केली होती आणि त्यांना यू टर्न घेऊन कसं अचानक ते सगळं पलटावं लागलं आणि त्यांना जीव वाचून बाहेर त्यांना काढावं लागलं, त्यांचा जीव वाचून. हे घडलेलं आहे आणि हे नेमके सीमावर्ती सगळे राज्य लक्षात घ्या तुम्ही.
म्हणजे तुम्ही पंजाब असो, काश्मीरमध्ये आता लेह लडाख असो, काश्मीर शांत झालेलं आहे, तर तिकडं मणिपूर असो, पश्चिम बंगाल असो, आणि नंतर तर बांगलादेशमध्ये काय झालं सगळ्यांच्या समोरच आहे. आणि आता उत्तर प्रदेशसारख्या राज्यामध्ये ही जी प्रतिक्रिया उमटते त्याच्या आधी अधिकृतरित्या योगी आदित्यनाथ मुख्यमंत्र्यांच्या नावानं जीवे मारण्याची दफन कर देंगे अशी धमकी दिल्या गेलेली आहे खुल्यामध्ये. लेह लडाखमध्ये सुद्धा भाजपाच्या कार्यालयावरती आम्ही हल्ले कसे करू हे काँग्रेसचा नगरसेवक अधिकृतरित्या सांगतो प्रेस कॉन्फरन्स घेऊन, आणि दुसऱ्या दिवशी बरोबर हल्ला होतो. याला काय म्हणायचं तुम्ही? उत्स्फूर्त आहे, लोकांना राग आला आणि त्यांनी कृती केली असं आहे. थंड डोक्याने केलेली कृती ही जाणीवपूर्वक केलेली कृती आहे, ठरून ठरून केलेली कृती आहे. आता ज्या पद्धतीचं बरेलीमध्ये हे उत्तर प्रदेशमध्ये हे घडलेलं आहे त्याच्या पाठीमागं हे एक जो कट आहे हा लक्षात घ्या. आम्ही नेहमी एक मुद्दा मांडत आलेलो की एखादी घटना घडते, वाईट घटना असती ती तिच्यावरती कारवाई होती, हा एक साधा भाग झाला. पण तो पूर्वनियोजित कटाचा जर भाग असेल तर ते जास्त गंभीर आहे. हे जे लिब्रांडूंचे सगळे कुलगुरू आहेत ना त्या विद्यापीठाचे, सुमार दर्जाचे जे पत्रकार जे आहेत ना, ते जेव्हा आंतरराष्ट्रीय कट, आंतरराष्ट्रीय कट, आंतरराष्ट्रीय कट असं तुणतुण वाजवत होते ना, मोदी पंतप्रधान होणे हाच एक आंतरराष्ट्रीय कटाचा भाग आहे. यांच्या अकलेचे तारे आहेत हे. अकरा वर्ष झाले मोदी पंतप्रधान पदावरती आहे, साडे अकरा वर्षे व्हायला लागलेत. आणि प्रत्यक्षामध्ये ह्यांचे जे सगळे टूल किट आहेत, म्हणजे ते लडाखमध्ये असो किंवा आता बरेलीमध्ये असो, हे ज्या पद्धतीनं सगळं हेच ह्याच काहीतरी आंतरराष्ट्रीय कटाचा भाग आहे, हे तर आम्ही वारंवार आरोप करत आलेलो होतो. अगदी शाळेमध्ये मारामारी करण्यामध्ये ज्या पोरानं मारलं तोच पोरगा आधी जाऊन बोंब करतो की बाई यांना मला मारलं, आरडाओरडा करतो, रडतो, तसा प्रकार आहे हा. हे स्वतः बदमाश एका आंतरराष्ट्रीय कटाचा भाग झालेले आहेत आणि ते बोंबा असे मारतायत की मोदी पंतप्रधान होणे आंतरराष्ट्रीय कटाचा भाग कसा आहे. आत्ता जे बरेलीमध्ये घडलं, अगदी आत्ता जे लेह लडाखमध्ये घडलं, याच्या संदर्भामध्ये या सगळ्यांची वक्तव्य काय तुम्ही तपासून पहा. मी काय तुम्हाला फार पांडित्यानं सगळं सांगत बसायची गरज नाही. ज्या पद्धतीनं ह्या लोकांनी ते तर एक तर घडून आणलं, हिंसेचं ठरून ठरवून त्याला म्हणजे भडकवल्यात गेलं, लोक भडकले, तिथे विद्यार्थी रस्त्यावरती आले, दगडफेक झाली, लाठी हल्ला झाला, चार लोकांचे विद्यार्थ्यांचे बळी गेले त्या लडाखमध्ये. या ठिकाणी आठ दहा जण गंभीररित्या जखमी झालेले आहेत. हे सगळं उगच झालेलं नाहीये. मी तुम्हाला परत तीच मुद्दा सांगतो आहे. अजून एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला हे काही हिंदू मुस्लिम पण नाहीये, सरळ साधं. तुम्हाला आपल्या प्रत्यक्ष ह्या संविधानात्मक ही सगळी व्यवस्था आहे तिच्यावरती हल्ला करायचा. यापूर्वी सुद्धा बेंगलोर असो, गुजरात असो, पोलिसांवरती ठरवून ठरवून हल्ले करायचं प्रमाण वाढलेलं आहे. अगदी आपल्याकडच्या जरांगेच्या आंदोलनामध्ये सुद्धा पोलिसांवरती दगडफेक कशी झाली होती, मग पोलिसांनी कारवाई केली आणि पोलिसांनी का कारवाई केली म्हणून नंतर बोंब केल्या गेलेली.
हे टूलकिट विसरू नका तुम्ही. कोरेगाव भीमाची दंगल कशा पद्धतीनं पेटवण्यात आली होती ते पण लक्षात घ्या. हे जे सगळं चालू आहे ना, म्हणून आम्ही तुम्हाला सांगतो हे सुटं सुटं नाही आहे. तुम्ही दोन हजार चौदाच्या नंतर ठरवून ठरवून आपण संवैधानिकरित्या निवडणुका लढवून राज्यावरती येऊ शकत नाही, सत्ता मिळू शकत नाही कळल्याच्या नंतर जमावाला पेटवून देणे, जमावाला हिंसक करणे, जमावाला भडकवणे आणि त्या सगळ्यामध्ये देश होरपळून निघावा. जी गोष्ट नेपाळमध्ये घडली, जी गोष्ट बांगलादेशमध्ये घडली, जी गोष्ट पाकिस्तानमध्ये चालूच आहे, जी गोष्ट श्रीलंकात घडते आहे, श्रीलंकेत घडते आहे, ते सगळं भारतामध्ये करण्याचा यांचा जो डाव आहे प्रत्येक ठिकाणचा, अगदी छोटे छोटे प्रकरणं सुद्धा मोठे करायचे, भडकून द्यायचे, त्याच्यावरती तेल ओतायचं आणि ती आग भडकू द्यायची. हे जे प्रकार चालू आहेत हे इतके साधे नाही आहेत. त्याच्यामुळे बरेलीची या शुक्रवारच्या प्रत्यक्ष नमाजानंतरची उसळलेली दंगल ही सुनियोजितच आहे. लेह लडाखमधला ज्या प्रकार हा सगळा घडलेला आहे तो सुद्धा पूर्वनियोजित आहे. या सगळ्या गोष्टी लक्षात घ्या आणि त्याचे सगळे असे वेगवेगळे विखुरलेले बिंदू एकत्र केले तर तुम्हाला हा देशविरोधी विघातक असा भेसूर दहशतवादी चेहरा तुमच्या समोर येईल. त्याला बळ देणारे जे सगळे आहेत, प्रत्यक्ष राजकीय नेते आहेत आणि त्यांचं समर्थन करणारे सगळे लिब्रांडू पत्रकार विद्वान आहेत, हे सगळे या कटाचा भाग आहेत हे लक्षात घ्या. याच्या विरुद्ध कडक कारवाई व्हावी अशी आम्ही मागणी करतो. सखोल चौकशी व्हावी. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्याला सर्वसामान्य लोकांना माझं म्हणणं आहे की अशा कुठल्याही प्रकारांना प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या कधीही पाठिंबा देऊ नका. इथेच थांबूयात. धन्यवाद.